Hello guys, welcome to my new video. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी चाललो आहे आता घरी. घरी चाललो आहे म्हटल्यानंतर घरी जाणार. तर इकडे व्यायामला आलतो, हे बुटत पायात. मी दोघं तिघं तिकडं होते व्यायामला आणि त्यांच्यामुळं मी बोलू शकलो नाही मित्रांनो. त्यामुळं म्हणलं एक मिनटाचा का होईना इकडे व्हिडिओ बनवावा येऊन. एक दोन व्हिडिओ रोजचे टाकले म्हणजे कसं नादखुळा काम होते. आणि रोज व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार आता मी, बरं का. मस्त रोज म्हणतोय पण टाकायला टाईम भेटाना. रोज टाकल मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. आणि चांगले चांगले रोजची रोज बनवून. आता मी काडी घेतो लिंबाची दात घासण्यासाठी. ही काडी घेतली आता, तर दात घासीत जायचं आणि घरी जाऊन आंघोळ करायची मस्त. आता पण आंघोळ केल्याने वाटतंय, पण आपल्या शरीराला नाही वाटत, माणसाला वाटत, कारण घामाने केस ओले झालेत आणि एकदम मस्त. आणि बॉडी पण अशी फिट दिसते की व्यायाम रोज काढल्यामुळं रोज बॉडी फिट होते मित्रांनो. त्यासाठी व्यायाम करत जा, सकाळ सकाळ रोजची रोज व्यायाम करत जा, मस्त फिट दिसताल आणि एकदम चांगले दिसतात फ्रेशमध्ये, टाईट चेहऱ्याचा निकाल हे ते एकदम टाईट दिसणार. त्यासाठी रोजची रोज व्यायाम करत जा. जे मिळेल दूध जे खाण्यासारखं आहे, शुद्ध शाकाहारी हे खात जा. मांसाहार कुणीही करू नका, कारण काय दुसऱ्याचा जीव घेतल्याने आपल्याला काय भेटतं बरं? काहीच भेटत नाही मित्रांनो. उगं मुक्या प्राण्यांचा जीव घ्यायचा आपलं पोटाची खळगी भरण्यासाठी. असं नाही की आपल्याला अन्न मिळत नाही, भरपूर अन्न आहे शाकाहारी, पण काय ते नॉनव्हेज खाण्यात. मी सुद्धा नॉनव्हेज सोडून दिलेलं आहे, व्हेज खात चला. आणि याने आपली बुद्धी पण शांत राहील. आता जर विचार केला तर म्हणजे शाकाहार कोणी करायचा तर ज्याची बुद्धी आसुरी आणि ज्याचे विचार राक्षसी, याच माणसाने शाकाहार करायचा आणि मांस मटण हे खायचं, नाहीतर दुसऱ्यांनी खाऊ नये मित्रांनो. त्यासाठी एवढा सांगण्याचा प्रयत्न आहे की मांसाहार बिंसाहार करू नका, मस्त एकदम फ्रेश राहत जा आणि एकदम माइंड फ्रेश ठेवा माझ्यासारखं. तर कसा वाटतो व्हिडिओ, अजून चांगली बनवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय हे कमेंट करून नक्की सांगा. इकडून सूर्यदेवाची एंट्री झालेली आहे. आता मी जस्ट चाललेलो आहे मंदिराकडे आणि एवढाच व्हिडिओ बनवतो. आता एक गाडीवाला आला आहे मागून, त्यामुळं आपल्याला लाज वाटते, तर व्हिडिओ बंद करतो. बाय मित्रांनो.